इफेक्टिव आणि एफिशियंट करता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग आपल्याला कसा करता येईल या संदर्भात गेले अनेक महिने एक प्रोजेक्ट आम्ही तयार करत होतो इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट नागपूर यांच्यासोबत हा प्रोजेक्ट आपण तयार केलेला आहे ज्यामध्ये एक कंपनी आपण सरकारची तयार केलेली आहे की जी पूर्णपणे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग हा त्या ठिकाणी लॉ अँड ऑर्डर करता प्रेडिक्टिव सिच्युएशन्स करता आणि एखादा क्राईम झाला असेल गुन्हा घडला असेल तर तो गुन्हा सोडवण्याकरता त्या ठिकाणी आपल्याला करता येणार आहे या संदर्भात जे काही मॉड्यूल आपण तयार केलं त्याचं प्रेझेंटेशन हे आज सगळ्या प्रमुख अधिकाऱ्यांसोबत झालं त्यांनी जे काही सजेशन्स दिले आहेत सजेशन्स इन्कॉर्पोरेट करून आपण लवकरच हा संपूर्ण जो काही प्रोजेक्ट आहे तो रोल डाऊन करणार आहोत रोल आऊट करणार आहोत आणि याच्यामुळे वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये म्हणजे कायदा आणि सुव्यवस्थेचं क्षेत्र असेल किंवा एखादा गुन्हा घडल्यानंतर गुन्हेगाराचं ॲनालिसिस असेल आपल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचं अनॅलिसिस असेल एखाद्या ठिकाणी नंबर प्लेट जी काही आहे ती नंबर प्लेट आयडेंटिफाय करणारा कॅमेरा नसला तरी देखील आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून आपण ते आयडेंटिफाय करू शकतो वेगवेगळ्या प्रकारचे जे सायबर क्राईम्स सा आहेत त्यांच्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात जो डेटा अनालिसिस करावा लागतो ज्याला अनेक महिने लागतात ते काही मिनिटात करण्याची ताकद ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सची आहे ती कॅपेबिलिटी आपण बिल्डअप करतो आहोत यामुळे मोठ्या प्रमाणात क्राईम सॉल्व्हिंग करता आपल्याला त्याचा फायदा होणार आहे ट्रॅफिक मॅनेजमेंटमध्ये याचा मोठ्या प्रमाणात आपल्याला फायदा जो आहे तो होणार आहे आणि विशेषतः जो काही आपल्याकडे डेटा आहे त्याच्यातल्या यूज केसेसच्या आधारावर आपल्याला ज्या प्रकारचे मॉड्यूल्स तयार करावे लागतात ते ला मॉड्यूल्स तयार करून एकेका युनिटला देणं आणि सगळ्या युनिट्सला इंटिग्रेट करणं अशा प्रकारचं काम हे या माध्यमातून होत आहे आपल्याला कल्पना आहे की देशातलं सगळ्यात आधुनिक सायबर डिटेक्शन सेंटर हे आपण आपलं सुरू केलेलं आहे जे आता महापेला आपलं लवकरच सुरू होत आहे जिची जवळपास सगळी आता काम पूर्णत्वाला चाललेलं आहे त्यामुळे या सगळ्या कॅपॅसिटीज तयार झाल्यानंतर मला असं वाटतं की देशामध्ये दे सर्वात आधुनिक अशा प्रकारचं पोलीस दल हे आपल्या महाराष्ट्राचं असेल आणि कायदा आणि सुव्यवस्था आणि त्यासोबत ट्रॅफिक मॅनेजमेंट आणि गुन्ह्याचं उकलीकरण या सगळ्या गोष्टींमध्ये एक मोठा फायदा याचा होणार आहे सरती संदर्भात महत्वाची माहिती समोर येते बहुतेक जिल्ह्यांमध्ये जास्त पाऊस आहे उमेदवारांकडून ही मागणी केली जाते अमरावतीमध्ये सुद्धा अशी मागणी की भरती रद्द करावी नंतर भरती घेण्यात ज्या ज्या ठिकाणी पाऊस आहे त्या त्या ठिकाणी ज्या काही ग्राउंडच्या चाचण्या त्या पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत मुळातच यामध्ये हे करण्याचं कारण असं आहे की आपल्याला कल्पना आहे पुढे पाऊस वाढणार आहे त्याच्यानंतर आचारसंहिता येणार आहे आणि त्यामुळे मग या चाचण्या जर खूप पुढे गेल्या तर त्याचा मुलांच्या भविष्यावर परिणाम होतो कारण अनेक लोकांकरता मग ती शेवटची चाचणी ठरते अनेक लोकांचं वय निघून जातो अनेक लोकांना सेकंड चान्स मिळत नाही आणि म्हणून ज्या ठिकाणी पाऊस आहे त्या ठिकाणी त्यांना पुढच्या तारखा दिलेल्या आहेत पण ज्या युनिट्समध्ये पाऊस नाही त्या युनिट्समध्ये ते कंटिन्यू केलेलं आहे यासोबत अशा देखील सूचना आम्ही दिलेल्या आहेत कारण मुलं खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी चाललेले आहेत त्या मुलांकरता काही फारशा व्यवस्था त्या ठिकाणी नाहीत मुलं अनेक वेळा आपल्याला बस स्टँडवर वगैरे देखील झोपलेले त्याला पाहायला मिळत आहेत त्यामुळे युनिट्सला ते, ते, ते देखील आम्ही सांगितलेलं आहे की तुमच्या तुमच्या वतीनं कुठे मंगल कार्यालयांमध्ये किंवा कुठे जर त्यांची व्यवस्था करता आली तर ती करायचा प्रयत्न करा असंही सांगण्यात आले असे की आज माननीय मुख्यमंत्र्यांनी पाच वाजता शिष्टमंडळाला वेळ दिलेला आहे आमचा प्रयत्न एकच आहे की कुठेही दोन समाजांमध्ये तेढ निर्माण होऊ नये दोन समाज एकमेकाच्या समोर उभे राहू नयेत आणि दोन्ही समाजाचं अहित होऊ नये एखाद्या समाजाला असं वाटणं की आमचं अहित काहीतरी केलं जाणार आहे सरकार असं करण्याची कुठली आमची मानसिकता नाहीये आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन जायचं आहे सगळ्यांचे प्रश्न सोडवायचे आहे ते कायद्याच्या चौकटीत सोडवायची आहे तसाच प्रयत्न राज्य सरकारचा असणार